जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त आरोग्य विभागाच्या वतीने रॅली काढून जनजागृती करण्यात आली. सदर रॅली आज शनिवार दिनांक 31 मे रोजी सकाळी 10 वाजता काढली होती. जागतिक तंबाखू विरोधी दिनाचे औचित्य साधून बीड शहरात आरोग्य विभागाच्या वतीने भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीद्वारे तंबाखूचे दुष्परिणाम, त्याचे आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम याबाबत नागरिकांमध्ये जागृती करण्यात आली. या सकाळच्या सुमारास जिल्हा रुग्णालयाच्या आवारातून रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीत आरोग्य विभागाचे अनेक अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर, नर्सिंग स्टाफ यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सहभागी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी हातात तंबाखू विरोधी संदेश देणारे पोस्टर, फलक आणि बॅनर घेतले होते. तंबाखूला नाही म्हणूया, तंबाखूमुक्त समाजाची दिशा घडवूया, अशा घोषणा देत रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून पुढे सरकली. रॅलीच्या माध्यमातून आरोग्य विभागाने तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे होणाऱ्या आजाराची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवली. कॅन्सर, हृदयविकार, फुफ्फुसाचे विकार अशा गंभीर आजाराचा धोका तंबाखूच्या सेवनामुळे कसा वाढतो, याबाबत सखोल माहिती देण्यात आली. तंबाखूचे व्यसन कसे मोडावे, त्यासाठी कोणती मदत घ्यावी, हेही या रॅलीतून स्पष्ट करण्यात आले. जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक, वरिष्ठ अधिकारी, नर्स, आरोग्य सेविका यांच्यासह अन्य अनेक आरोग्य क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेत रॅलीचे महत्त्व अधिक अधोरेखित केले. नागरिकांनीही या उपक्रमाला चांगला प्रतिसाद दिला. आरोग्य विभागाच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून तंबाखूमुक्त समाजाच्या दिशेने टाकलेले हे पाऊल निश्चितच प्रभावी ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
करून वेगवेगळे पाऊच आहेत, त्या पाऊचवरती वेगवेगळे अट्रॅक्शन टाकून ह्या लहान मुलांना अट्रॅक्ट केलं जातंय. आणि या तंबाखूला एक मजा म्हणून सुरुवातीला एकत्र बसणे, मित्रता वाढवणे, मग तंबाखूपासून, सुपारीपासून, पानापासून तुम्ही जाऊन बघा जरा इकडे कॉलेजच्या अवतीभोवती किती पानाचे दुकान सजलेले आहेत. अगदी 10 रुपयापासून ते 2000, 3000 पर्यंत पान आहे, विचार करा. आणि तिथे जास्त तुमच्यासारख्या मुला मुलींची गर्दी आम्ही पाहतोय, कारण माझं घर त्या भागातच आहे. आणि हे बघून खूप वाईट वाटतंय की अनेक प्रकारचे विषारी साप रूपी व्यसन मुलांच्या अवतीभोवती विळखा घालतात. जसं की मोबाईल आहे, मोबाईल सोबत ह्या गोष्टी मुलं सगळ्या करतात आणि पुढे जाऊन त्याचा शेवट मात्र कर्करोगासारख्या भयानक आजारात आहे, ज्याच्यावरती अजूनही एवढं सुंदर उपचार निघालेला नाही. आणि कितीही आकर्षक पाऊच असू द्या, कितीही कमी किमतीत किंवा कितीही महाग किमतीत असू द्या, त्याच्यापासून दूर राहा.
कॅन्सरच्या पेशंटची केअर केलेली आहे, पॅलिएटिव्ह केअर. जे का तंबाखू खाल्ल्यानंतर जे गालामध्ये ठेवत होते, त्यांचे गाल उलटे करून असे ऑपरेट केलेले आहे ते आणि त्यांच्या घरामध्ये किती प्रॉब्लेम आलेले आहे ती त्यांचं पूर्ण म्हणजे घरामध्ये बिमारी पडला, एक आजारी पडला तर सगळं घर वेडं होतं. त्याच्यासाठी आपण तंबाखूला छोटं काही समजू नका, कारण तंबाखूसारखं घाणेरडं व्यसन कुठंच नाही. तंबाखू खाल्ल्याने जर त्याचं भलं होत असतं, कारण तंबाखूच्या त्या पुडीवर लिहिलेलं असते बघा की याच्यापासून धोका आहे.